lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता पाहायला मिळते की पार्थ आणि अर्जुनमध्ये दहीहंडे फोडण्याची शर्यत लागलेली असते. तर काव्य ही पार्थला ओपनली चॅलेंज करते की काही झालं तर तुमच्या अगोदर मीच दहीहंडी फोडणार आहे. तर पार्थ म्हणतो की बडबड करण्याचं काम नाहीये, लहानपणापासून मी दहीहंडी फोडत आलो आहे, यात मला कोणीही हरवू शकत नाही. तर मित्रांनो, आता एक मजेशीर खेळ आपल्या सोशल स्पेशल एपिसोडमध्ये पाहायला मिळतोय. यात सुद्धा आता रम्या कारस्थान करणार आहे. तिला काहीही करून काव्याला पार्थपासून लांब करायचं असतं. त्याचमुळे रम्या आता हंडी फोडण्यासाठी जो ग्रुप आलेला असतो त्यांना अगोदर पैसे दिलेले असतात आणि तिने सांगितलेलं असतं की ज्यावेळेस काव्य वरती चढेल तुम्ही मुद्दाम खाली पडायचं, म्हणजे काव्यही खाली पडेल. पण ज्यावेळेस काव्य वरती चढत असते आणि पार्थला कळतं की आता नक्कीच इथे काहीतरी गडबड होणार आहे आणि काव्य आता तिसऱ्या थरावरून खाली पडणारच असते की पार्थ आता धावतच जातो आणि काव्याला पकडतो. त्यानंतर ते दोघेही एकत्र वरती जातात आणि एकत्र हंडी फोडताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही हे पाहायला किती उत्सुक आहात ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.